महाराष्ट्र राज्य वीज महावितरण विभागाचा भोंगळ कारभार 5 वर्षीय चिमुकलीच्या जीवावर बेतला. टॉवरसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून 5 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातल्या सारणी येथे ही हृदयद्रावक घटना घडली. सानिका संतोष पाचलकर असं मृत झालेल्या चिमुकलीचं नाव असून गुरुवारी सायंकाळी ही घटना घडली आहे. सानिका आपल्या कुटुंबासह शेतात राहत होती. कालव्याच्या पाण्याने येथील शेतातील खड्डे पाण्याने भरले होते. सानिका सायंकाळच्या सुमारास झोपडीतून बाहेर येत असताना येथील पाण्याने भरलेल्या एका मोठ्या खड्ड्यात ती पाय घसरून पडली आणि पाण्यात बुडाली. कुटुंबियांनी तिला बाहेर काढत तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपस्थित डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या घटनेनंतर संतोष पाचलकर, वय वर्ष 27, यांनी पोलीस ठाण्यात फिर्यादी दिली असून शवविच्छेदनाच्या अहवालानुसार सानिकाचा मृत्यू पाण्यात बुडल्यामुळे झाल्याचं स्पष्ट झालं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विलास नाना कोथे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वीज महावितरण विभागाने टॉवरसाठी खोदलेल्या खड्डा न बुजवल्याने त्यात साठलेल्या पाण्यात बुडून चिमुकलीचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. खरं म्हणजे दुर्घटनेनंतर महावितरण विभाग, ठेकेदार आणि कासा पोलिसांकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं देखील सांगण्यात येत आहे.